जय शिवराय सर्वांना. Welcome to my YouTube channel. तर आज ब्लॉग टाकणार आहे. जमत नाही तसं फारसा, पण थोडं थोडं मैत्रिणींनी जरा सपोर्ट केलं आहे, कसं कसं टाकायचं त्याच्यामुळंच टाकायला लागले. आणि आपल्याला सपोर्ट पण जास्त भेटतो आहे ब्लॉग टाकल्यानंतर, म्हणतानाच बनवायला चालू केले. जसं येईल तसं बनवून टाकायचं, आपलं अपलोड करायचा, जमतील तसं ट्राय करायचं. तर हा कालचा आहे ब्लॉग, पण मला एवढं जास्ती जमत नसल्यामुळे जरा थोड्या वेळ मैत्रिणींनी जरा सांगितलं ना, असं कर तसं कर, त्याच्यामुळं जरा चालू केलं आहे. जमतील तसं टाकायचं हळूहळू. तर कालचा आहे हा ब्लॉग. चहापासून सुरुवातच केली सकाळपासूनच. म्हटलं थोडं थोडं शूट करून टाकावं, जमत नाही फारसं कर टाकायचं तरी पण. तर मग या चहा प्यायला सगळ्यांनी, स्पेशल चहा. झाला व चहा. आता एकटीच होती काल मी, पोरं पण सकाळची शाळा असते जाते, आणि स्पेशल चहा एकट्या पुरताच करून प्यायचा.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय.
कौन है वो लड़की?
कौन लड़की?
जो चिपकी हुई थी।
अच्छा, देख लिया।
बहुत खूबसूरत है।
सच में खूबसूरत है।
तुमने नहीं देखा क्या?
बिल्कुल नहीं देखा, तुम्हारी कसम।
हाँ? वाह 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 वाह, क्या एक्टिंग कर रहे हो। क्या लगती है वो तुम्हारी?
भाभी की बहन है।
भाभी की बहन? और रहती कहाँ है?
आणि एक रील पण बनवली जरा, सेव्ह करून ठेवली होती. आणि नंतर त्याच्यानंतर मला मसाला पण बनवायचा होता. मग सगळं निवडून घ्यायचं होतं. धनं, मेथी, खोबरं आमच्याकडे किसून ठेवावं लागते, किसून बारीक करून द्यावं लागतंय. धनं, मेथी, मोहरी, जिरं ह्या सगळ्या गोष्टी निवडून घ्यावं लागतात, कारण खडं बिडं असते त्याच्यामुळं. त्यामुळे सगळ्या निवडून घ्यायला चालू केलं आहे.
सगळं स्वतःच करावं लागतंय, त्यामुळं करावं लागतं हळूहळू. आपण करायचं पण शिकायचं पण. आणि मला शिकायला जास्त गोष्टी आवडते त्या नवीन नवीन, त्यामुळे शिकायच्या, स्वतः करायला शिकायचं सगळ्या गोष्टी. काय आपलं ब्लॉग करत, आपलं कामं चालू करत आता चालू केले. आणि ब्लॉग पण जमत नव्हता एवढा, थंबनेल हे टाकायला जमत नव्हतं, पण मैत्रिणीने जरा सांगितलं ना, काल सांगितलं म्हणताना म्हटलं निवांत शूट करून टाकावं. तर आमच्याकडं पद्धत जरा वेगळी असते मसाला करायची, सगळं बारीक करून द्यावं लागतंय. हळकुंड, खोबरं, लसूण हे सगळं मिक्सरला लावून करून द्यावं लागतंय. आणि माझं चालू होतं निवडायचं, सगळं निवडून करून ठेवायचं. तर सगळं फायनल निवडून झालं माझं, निवडून करून. आणि हे बघा सगळ्या गोष्टी निवडून घेतल्यात मी. 3 किलोचा मसाला करायचा होता, पण 3 किलो काय भरलाच नाही, लय मिरच्या वाळल्या होत्या त्याच्यामुळं. 2.5 किलो काय तर भरला, पण भरलाच नव्हता. तर झालं सगळं बघा माझं. आणि तिथून मी आता सगळ्या गोष्टी भाजून घेणार आहे. जमतील तसं करायचं, आपलं थोडं थोडं ट्राय करायचं, दुसऱ्यावर अवलंबून राहायचंच नाही, सगळं स्वतः शिकायचं. मला शिकायला गोष्टी आवडतात पण, त्यामुळे स्वतः शिकायचं सगळं काय असेल. आणि आता खोबरं किसून घेतलं होतं मी, कारण की आमच्याकडं काप करून भाजून देत, म्हणजे डंकामध्ये घेत नाहीत, किसून मिक्सरला लावून द्यावं लागते. त्या गोष्टी सगळं करून द्यावं लागते बघा. न आता भाजून सगळी भाजणी भाजायची.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
त्याच्यानंतर तेल गरम करायला ठेवलं आहे जरा. मग त्याच्यानंतर आपण खोबरं किसलेलं खरपूस भाजून घ्यावं लागतंय. लय डोक्याला ताप असते सगळं करायचं म्हणलं का. हो आता तेल तापलंय, भाजून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं मस्त, जरा लाल कलर येस्तोवर. त्याच्यानंतर मी तमालपत्र हे ठेवलं. तमालपत्र आम्ही लहानपणी म्हणायचो निरगुडीचं पानं, आणि ते ह्याच्याचं काय आठवण पण येईना, दालचिनी, त्याला आम्ही निरगुडीचे लाकडं म्हणायचो लहानपणी, जेव्हा आई मसाला भाजतो तेव्हा. आणि आत्ता कळतंय मसाला काय असतो ते. सगळं भाजून घ्यायला आले बघा मी. आणि ऊन तर एवढं पडलं होतं की उन्हात असं भाजायचं म्हणलं की काय खरंच नाही, धग मुलकाची असते. ते बाकी जी जिरं मोहरी ते सगळ्या वस्तू आहेत ते निम्मे निम्मे भाजून घेतले मी. पूर्ण चांगलं भाजायचं तेलामध्ये.
आणि माझं चालू होतं ब्लॉग का शॉर्ट शॉर्ट ब्लॉग काढायचं, नंतर ते अपलोड करायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला शॉर्ट काढावं लागते. थोडं थोडं ट्राय करायचं जमतील तसं. आता मी धनं पण भाजून घेते, थोडं थोडं भाजून घेते. जमतील तसं करायचं आपलं, थोडं थोडं ट्राय करत जायचं. मस्तपैकी ते पण खमंग लाल भाजून घ्यायचं, म्हणजे मसाला चविष्ट होतो. आणि मला काय सवय नाही इकडून तिकडून म्हणजे ऐकणं बनवून, आणि मी सगळं स्वतःच करत असते. लयच अडचण असली तर मग कधी तर आई देते तिचं असलेलं शिल्लक. मग बाकीचं मोहरी धनं हो सगळं.